भाजप नेते दामू नाईक यांनी ‘म्हाजे घर’ या योजनेवर होणाऱ्या विरोधकांच्या टीकेला प्रत्युत्तर देताना म्हटले की, ही योजना आधी वाचा, समजून घ्या आणि मगच आरोप करा. त्यांनी स्पष्ट केले की ‘म्हाजे घर’ योजनेविषयी चुकीची माहिती पसरवली जात आहे, मात्र या योजनेमुळे कोणाच्याही हक्कांना धक्का बसत नाही. उलट ही योजना लोकांच्या हितासाठी असून नागरिकांनी भीती न बाळगता तिचा लाभ घ्यावा.
आयज भारतीय जनता पार्टीच्यो अनेक कार्यक्रम जे असतात केंद्राचे, ते केंद्राचे कार्यक्रम आसतले, गोंयचे कार्यक्रम आसतले आनी आमी लोकां मदीं वचपाचे जे कार्यक्रम आसतले त्या निमतान आमदार, मंत्री आनी त्याच बरोबर पार्टीचे अध्यक्ष, जनरल सेक्रेटरी हांकां कार्यशाळा आसता. आयज ही कार्यशाळा आशिल्ली. त्या कार्यशाळेच्या निमतान जे प्रोग्राम आसा, म्हणजे एक आसा तो GST. GSTचो उत्सव जो आसा तो साजरो करतना प्रत्येकाच्या मतदारसंघात, प्रत्येकाच्या दारान वचून GSTचो फायदो लोकांक कसो जालो तें समजोवपा खातीर एक सत्र आशिल्लें. ताजे नंतर दुसरें सत्र आशिल्लें आमचें आत्मनिर्भर भारत. जो आत्मनिर्भर भारत जाला त्या संदर्भांतल्यान संमेलनां जातलीं मतदारसंघांतल्यान. त्या संमेलनाच्या निमतान कितें आनी कितें पॉयंट्स आसात ते उलोवपाचे आनी जे हायलायट आसात ते एक सत्र. आनी तिसरें 150 वर्सां सरदार वल्लभभाई पटेल हांच्या जाल्ल्या कारणान तांच्या निमतान ज्यो रॅलीज आसात आनी तो ताजो एक जो उत्सव आमी मनयतले डिसेंबर पर्यंत, ताजी एक कार्यशाळा. आनी चवथो म्हजें घर ही जी एक युनीक स्कीम जी सरकारान, जी भारतीय जनता पार्टीच्या सरकारान हाडल्या आनी तिज्या फॉर्माचें वांटप जें आसतलें तें सरकार तर्फे जातलें, पण आमच्या कार्यकर्त्यांनी हे लोकां कडेन पर्यंत ह्या सरकाराचे येवजणेचो लाभ लोकां कडेन पर्यंत पर्क्युलेट करपा लागून आपल्यान पयलीं ती कितें एग्जॅक्टली ती समजून घेवपाचें शिक्षण घेवंक जाय, फॉर्मां कशीं भरपाचीं, कितें आसा हें सगळें. आनी त्या दृश्टींतल्यान हे आयज चार ह्या हाजेर वर्कशॉप आशिल्ले आनी तातूंत भितर एक वर्कशॉप सर्वानंद भगतान, एक वर्कशॉप सदानंद शेट तानावडे, एक वर्कशॉप नरेंद्र सावयकर आनी म्हजें घर हें ताजी संकल्पना आनी ती कशी आसा तें मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत हांणी घेतिल्ली आसा. आनी एकूण हो सगळो कार्यक्रम 40 मतदारसंघातल्या प्रमुख कार्यकर्त्यांक जी कोर आसा ती टिमीक तांच्या संदर्भात जातली. 160 जाण अपेक्षीत आशिल्ले आनी तातूंतल्यान 147 जाणांची उपस्थिती आशिल्ली.
40 कॉन्स्टिट्युएन्सीन जातले न्ही प्रोग्राम काय?
सबंद गोंयभर जातलो सरकारी कार्यक्रम.
कॉन्स्टिट्युएन्सी वायज जातले काय?
हय, कॉन्स्टिट्युएन्सी वायज.
आमदार सगळ्या पार्टीचे काय थोडे बीन अशे?
आयज अनेक जाग्यांनी संमेलनां आसात, ज्यांचे ज्यांच्यांनी प्रोग्राम आसा तांच्यांनी प्रत्यक्ष म्हाका स्वताक फोन करून आनी तीग जाणांनी सर्वानंद भगताक फोन करून आपली हे कळयल्ली आसा आनी अकॉर्डिंगली बाकी सगळ्यांक तुमीच पळयलां सगळें.
असिस्ट करतले तुमी म्हाजे घरा खातीर?
डेफिनेटली भारतीय जनता पार्टीचें हे कामूच आसा, कारण आयज पर्यंत ती दयानंद सामाजीक सुरक्षा योजना आसूं ती भारतीय जनता पार्टीची, लाडली लक्ष्मी आसा ती भारतीय जनता पार्टीची, गृह आधार योजना आसूं ती भारतीय जनता पार्टीची, दीनदयाळ स्वास्थ्य योजना आसा ती भारतीय जनता पार्टीची आनी अश्यो सगळ्यो ज्यो युनीक स्किमी आसा त्यो स्किमी भारतीय जनता पार्टीच्या आमी आतां पर्यंत कार्यकर्त्याच्या मार्फतूच लोकांच्या दारान पर्यंत सकयल स्तरा कडेन पर्यंत गेल्ली आसा. आनी ही स्कीम तशीच म्हजें घर सुद्दां त्याच निमतान भितर हातूंतल्यान भितर लोकांच्या सकयल स्तरा कडेन पर्यंत वचून आमी करून घेतले.
निवडणुकीसाठी किती फायदा होईल या स्कीमचा?
निवडणूक हे एक माध्यम आहे, म्हणजे निवडणुकीच्या माध्यमातून जिंकून लोकांची आपण कामं करावीत आणि त्यानुसार लोकांना लोकप्रतिनिधींनी म्हणजे ज्या ज्या स्कीम्स आहेत, योजना आहेत ते लोकांपर्यंत पोचवायच्या आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं हे काम आहे. ते काम म्हणजे या सगळ्या सरकार जशा जाहिरातीच्या माध्यमाद्वारा किंवा आणखी अनेक मार्गाने त्या स्कीम्स खालीपर्यंत, योजना खालीपर्यंत पोचवत आहे. आमचा उद्देश आहे की कार्यकर्त्याच्या मार्फत पण जायचे.
या योजनेचा किती फायदा होईल निवडणुकीला?
लोकांना आधी हा फायदा होऊ दे, कारण अनेक वर्ष प्रलंबित असलेली ही गोष्ट आहे. प्रायव्हेट प्रॉपर्टीमध्ये असू द्या, सरकारी प्रॉपर्टीमध्ये असू द्या किंवा कुठल्याही प्रॉपर्टीमध्ये असू द्या, म्हणजे त्याच्यावरती उपायच नाही आहे. म्हणजे कोणाही म्हणजे अशा परिस्थितीत म्हणजे थारो आपण कोंकणीत म्हणतो तर तो तांच्या नांवार आनी तांकां योग्य रितीन मेळप त्या खातीर हे सगळी योजना.